पुण्यदशम 'दस मे बस' ही पेठ एरियाकरता ज्या ठिकाणी अरुंद रस्ते आहेत त्या ठिकाणी सार्वजनिक वाहतुकाच्या मोठ्या बसेस या यायला जायला खूप अडचण व्हायची. त्या ठिकाणी मिनी बसेस आणि त्याही प्रदूषण विरहित सी एन जीच्या आपण ह्या ठिकाणी या पेठ एरियाला दिल्या पाहिजेत. कारण टू व्हीलरची असणारी गर्दी, रिक्षा, फोर व्हीलर पार्किंगची असणारी अडचण, अपघाताचं वाढत चाललेलं प्रमाण आणि सर्व ज्या ठिकाणी कुटुंबातील सर्व जे घटक आहेत, म्हणजे ज्येष्ठ घटक असतील, कुटुंब प्रमुख असेल, त्याच्यानंतर महिला असतील, विशेष करून महिला असतील आणि त्याच्याबरोबर असणारे घरातले विद्यार्थी असतील, या सर्वांना प्रवास जो आहे तो एका झोनमध्येच करावा लागतो. त्याची शाळा असती, त्यांचं त्या ठिकाणी जाणाऱ्या असणाऱ्या आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणं असतील, या सर्व ठिकाणी त्यांचं दैनंदिन उदरनिर्वाहाचं साधन असेल, या सर्व ठिकाणी जाण्याची एका झोनमध्ये जावं लागतं. संपूर्ण कुटुंबाला किमान दिवसातनं चार ते पाच वेळा त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो आणि अशा वेळेस त्यांची काहीतरी व्यवस्था असली पाहिजे, सार्वजनिक वाहतूक सक्षम झाली पाहिजे, प्रदूषण विरहित आपल्याला वाहतूक या पुणे शहराला देता आली पाहिजे. ह्या उद्देशाने रामभाऊ माळगी, स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी यांच्या जयंतीनिमित्त मागील तीन वर्षापूर्वी ही योजना आपण आणली, ती कार्यान्वित झाली आणि अतिशय यशस्वीरित्या हिने तीन वर्षाचा कार्यकाळ त्याचा पूर्ण केला. या तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण पूर्ण करत असताना आपण त्याच्यात ती संकल्पना अशी काढली होती की दहा रुपयाचं तिकीट दिवसातनं एकदा घ्यायचं आणि जे हे नऊ झोन आहे त्या नऊ झोनमध्ये दिवसभर त्याच्यातनं प्रवास करायचा आणि जवळजवळ आज सर त्याचे दहा हजार प्रवासी रोज किमान दहा रुपयाचं एक तिकीट काढून प्रवास करतात आणि अशा अनुषंगाने आत्तापर्यंत एक कोटी लोकांनी त्याच्यातनं तीन वर्षात त्या पद्धतीने प्रवास केला. आज त्याचबरोबर रोजचा या बसेसमधनं प्रवास करणाऱ्याची संख्या ही पस्तीस ते चाळीस हजारपेक्षा जास्त आहे. आणि ह्या सगळ्या दाट वस्तीत ही जी आपण मांडलेली संकल्पना आहे, आपण करत असलेली फक्त एक आपण त्याच्याकरता ती योजना चालू करण्याकरता केलेला प्रयत्न आहे, परंतु त्याची अंमलबजावणी जे बारा बारा तास सेवा करून ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, ते अतिशय दाट वस्तीमध्ये त्यांच्या कौशल्याने या योजनेच्या अंमलबजावणी यशस्वी होण्याकरता ते जे कार्यरत असतात त्या सर्वांविषयी ऋण व्यक्त करण्याकरता, त्यांच्या कार्याविषयी, त्यांना कार्य त्यांनी केलेल्या कामाविषयी त्यांना कुठेतरी शाबासकी देण्याकरता आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी जे सांगितलं की मी प्रधान सेवक आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी जो सेवा देणारा प्रत्येकजण आहे तो राष्ट्रप्रेमी आहे, तो राष्ट्राकरता काम करतो, या समाजाकरता काम करतो, त्या प्रत्येकाचा सन्मान झालाच पाहिजे. त्यामुळे आज या ठिकाणी या बसेसचा ड्रायव्हर कंडक्टर ज्यांनी ही तीन वर्षात ही योजना यशस्वी केली आणि या पन्नास बसेसमधनं कोट्यवधी लोकांचा प्रवास ज्यांनी सुरक्षितपणे केला त्यांचं पाद्यपूजन करून त्यांच्या हस्ते या दिवसाचा वाढदिवस साजरा करून आपण ही योजनेची यशस्वीता तीन वर्षाची आपण साजरी करणार आहोत. त्याकरता व्यासपीठावर आपले शिक्षणतज्ञ ऋषितुल्य नमो जोशी सर आणि कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष मिलिंदजी काळे हे या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्याकरता आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावर कार्य आपल्या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे असतील, नगरसेवक गायत्रीताई खडके, आरती कोंढरे, विष्णू हरिहर, धनंजय जाधव, अजून या ठिकाणी मीरा, सर्वात आपल्या असणाऱ्या ज्येष्ठ मीराताई या आवर्जून या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आलेल्या आहेत.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री मिलिंदजी काळे, अध्यक्ष कॉस्मॉस बँक हे या ठिकाणी लाभले आहेत. तसेच दुसरे पाहुणे माननीय श्री न मा जोशी सर, शिक्षण तज्ज्ञ हेही या कार्यक्रमाला आपल्याला लाभले आहेत. मी त्यांचं कसबा मतदारसंघाच्या वतीने व हेमंत भाऊ रासने वतीने, राजेंद्र काकडेंच्या वतीने तसेच कसबा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी.
तर त्याचप्रमाणे शिक्षण तज्ज्ञ नमो जोशी सर यांच्या हस्ते करतोय. त्याचप्रमाणे एक अतिशय चांगली संकल्पना हेमंत भाऊंनी मांडली की जे कर्मचारी पी एम पी एलचे माध्यमातून चांगली सेवा दिली त्या कर्मचाऱ्यांचं सपत्नीक पाद्यपूजन या ठिकाणी बद्दल त्याचं केक कटिंग करून आपण एक वाढदिवस त्याचा तिसरा साजरा करणार आहोत.
ब्राह्मण प्रथमं गंधा पांतु अक्षदा पांतु आयुष्यमस्तु, पुष्पाणि पान्तु श्रेष्यमस्तु, तांबूलानि पान्तु ऐश्वर्यमस्तु. सकलाराधने नंतर त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना गंध लावा. गंधा पांडु सौमंगल्यम चास्तु भवन्तो भवन्तो गंधा पांडु बरोबर. विदेहि देवी कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि.